नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नवापूरजवळ बस ट्रॉला धडक, 11 प्रवासी जखमी. सुरतहून एरंडोलकडे जाणारी ST bus क्रमांक MH 13 CU 8592 मंगळवारी दुपारी नवापूर तालुक्यातील अपेक्स हॉटेलसमोर भीषण अपघाताला सामोरी गेली. लाकडांनी भरलेल्या ट्रॉला वाहनाने बसला जोरदार धडक दिल्याने 11 प्रवासी जखमी झाले. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार महामार्गावरील खोल खड्डा चुकविण्यासाठी बस चालकाने वाहन बाजूला घेतले असता समोरून येणाऱ्या ट्राला गाडीने बसला ठोकर दिली. या धडकेत बस चालक, वाहक, ट्राला चालक व एकूण 11 प्रवासी जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच नाणीजधाम येथील रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांनी तात्काळ धाव घेत सर्व जखमींना उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे दाखल केले. अपघातामुळे काही काळ महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. मात्र पोलिसांनी घटनास्थळी येऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. जखमींमध्ये पंकज वळवी, विशाल कुंभारे, यास्मिन खाटीक, प्रकाश मोरे, संदीप पाटील, शेख कलीम खाटीक, इम्रान शहा, नईम हुसेन, नशीबी शेख हारून, शबाना खाटीक, तुषार राठोड यांचा समावेश आहे. या घटनेमुळे प्रवासी व स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. महामार्गावरील खड्ड्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढत असून प्रशासनावर निष्काळजीपणाबद्दल टीका होत आहे. नागरिकांनी तातडीने रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी होत आहे. LOK SETU NEWS MARATHI.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.